नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी बनवलं आहे खरडा. आता या खरड्यापासून आपण झणझणीत बेसन बनवणार आहे. तर इकडे कांदा चिरून घेतलेला आहे आणि इकडे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करू. तेल ओतून घेते कढईमध्ये. तेल गरम झाले, मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडते, जिरे, कढीपत्ता, आणि हा कांदा. आता कांदा भाजून घेते. कांदा भाजतोय तोपर्यंत मी पीठ कालवून घेते. त्याच्या गाठी मोडून घेते पूर्णपणे. अजून थोडं पाणी लागेल. आता पीठ कालवून झालेलं आहे. तर कांदा पण भाजून झालेला आहे. आता हा मी बनवून घेतलेला खरडा टाकून घेते. खरड्याचं बेसन छान लागतं. असं मिरची वाटून पण छान होतं, पण खरड्याने त्यापेक्षा छान चव येते. ह्याच्यामध्ये मी मिरची, जिरे आणि लसूण बारीक केलेला आहे. कमी जास्त तिखट पण करता येतं ना असं बनवून ठेवलं म्हणजे. आता हे भाजून झालेलं आहे. हळद टाकून घेते. पाणी ओतून घेते. आता पाणी ओतून घेते जेवढं मला पाहिजे तेवढं. आता पाण्याला उकळी आणते. मीठ टाकून घेते. आता याला उकळी आणू पाण्याला. आता उकळी आलेली आहे. गॅस बारीक करते.
आता गॅस मी बारीक केलेला आहे. कालवून घेतलेलं बेसन पीठ टाकून घेते. आता सर्व एकत्र केलेलं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. आता याला झाकून ठेवते पाच मिनटं. आता बारीक गॅसवरती दहा मिनटं बारीक गॅसवरती असं मी पिठलं शिजवून घेतलेलं आहे. आपलं पिठलं तयार झाले. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.